हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मी मस्त आहे. आज मी खूप महत्त्वाचं आपल्याला सांगणार आहे, म्हणजे आता अमेरिकेत काय चालू आहे आणि कशासाठी trump साहेब एवढे चिडलेत आणि आपले भारतीय म्हणजे इलिगली गेलेले हे तिथे काय करतात, त्यांच्यामुळे कसं कोटींचं नुकसान होते अमेरिकन सरकारला, हे सगळं सांगणार आहे. त्यामुळे कुठेही स्किप न करता ऐका. आणि ही डायरेक्ट कालच तिथे राहणाऱ्या व्यक्तीकडनंच मिळालेली माहिती आहे. आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. पहिलं, अमेरिकेत जायचं असलं की आपल्याला अमेरिकेतला व्हिसा घ्यावा लागतो. आता हे व्हिसामध्ये दोन प्रकार आहेत, एमिग्रंट व्हिसा आणि नॉन एमिग्रंट व्हिसा. आता एमिग्रंट व्हिसा म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी तिथे राहायचं असलं तर हा कधी मिळू शकतो? तुमचे जवळचा नातेवाईक कोणी, अगदी जवळचा, तुमची मुलं असतील, ह्यांच्याकडे तिथलं सिटिझनशिप आहे, म्हणजे ते तिथले कायमचे नागरिक आहेत, तर तुम्हाला मिळू शकतो. त्याच्याशिवाय तुमच्याकडे एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्किल आहे, काही तुम्ही उत्तम सिंगर आहात, नाटककार आहात, लेखक आहात, सायंटिस्ट आहात, काही अतिशय एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्किल आहे, तरी तुम्हाला कायमस्वरूपी राहायचा व्हिसा मिळू शकतो. त्याच्याशिवाय तुम्ही इन्व्हेस्टर आहात, तुम्ही कोटी कटले रुपये तिथे इन्व्हेस्ट करायला तयार आहात, तरी तुम्हाला कायमस्वरूपी व्हिसा मिळू शकतो. हे झालं कायमस्वरूपी, त्याला आपण एमिग्रंट व्हिसा म्हणतो. आता दुसरा आहे नॉन एमिग्रंट व्हिसा. हे F1, B1, B2, HIB etcetera बरेच प्रकार आहेत. म्हणजे 5 वर्षाचा असतो, 3 वर्षाचा असतो, 10 वर्षाचा असतो, वेगवेगळे प्रकार आहेत. हा नॉन एमिग्रंट व्हिसा तुम्हाला तिथे नोकरीसाठी जाता तुम्ही, काही 5 वर्षाला असेल, 10 वर्षाला असेल, शिक्षणासाठी जाता स्टुडंट्स, तो F1 visa असतो.
त्याच्याशिवाय तुम्हाला कुठली कंपनी तिथे कामासाठी नेते, हे सगळ्यांना हा नॉन एमिग्रेंट विसा मिळतो. म्हणजे हा काही थोडे काळासाठी, तर 5 वर्ष असतील, 10 वर्ष असतील, 6 वर्ष असतील काही. आता ह्या दोन्ही विसा तुम्हाला मिळवायला शक्य नसते. काही लोकांना शिक्षण नसते त्यांचं, पण त्यांना तिथे जाऊन पैसे कमवायचे आहेत म्हणून ते चुकीचे मार्गानं, illegal मार्गानं जातात. आपण डंकी रूट वगैरे सांगितलेलं आहे पूर्वीचे आपल्या एका व्हिडिओत, पाहिजे ते त्याचा मी तुम्हाला लिंक देते, तर काही इथे सांगत नाही. मग हे लोक तिथे जातात आणि कुठली कामं करायला लागतात ते, एक ते कुठे दुकानातनं, रेस्टॉरंटमधनं, असं कुठेही कामाला लागतात. ही लोक ह्यांच्याकडे कुठले कागदपत्र नसतात आणि कित्येक वेळा असं गेल्यावर ही लोक काय करतात, जायच्या आधीच इथे त्यांचे घरच्यांकडनं, जवळच्यांकडनं त्यांचे अगेन्स्ट केस लावायला लावतात इंडियात. आणि तिथे गेल्यावर मग म्हणजे बॉर्डर फोर्सनं त्यांना पकडला नाही, तुरुंगात घातलं नाही, सरळ गेले तर हां गेल्यावर तिथे ते रेफ्युजी विसासाठी अप्लाय करतात. म्हणजे आमचे जीवाला धोका आहे इंडियात, आम्ही तिथे राहू शकणार नाही, म्हणून आम्हाला इथे तुम्ही आश्रय द्यावा, म्हणून ह्याला रेफ्युजी विसा म्हणतात. आता इथून तिथे जाऊन कामं करणारे लोक, ह्यांच्याकडे कुठलाच डॉक्युमेंट्स नाही, कुठलेच कागदपत्र नाहीत, ते इलिगली राहतात. ते तिथे काम करताना त्यांना तासाचे हिशोबानं पगार दिलं जाते. 1 तास काम केलात, हे घे पगार, जा. 4 तास केलात, हे घे घ्या. त्यामुळे ह्याचं कुठेही अमेरिकन सरकारला टॅक्स मिळत नाहीत, ह्यांच्याकडनं मिळतच नाही. इवन त्यांना जे व्यक्तीनं कामाला ठेवले, तो हॉटेल मालक असेल, मॉलवाला असेल, बेकरीवाला असेल, तो पण टॅक्स चुकवतो. का म्हणजे कॅश पेमेंट ह्यांना सगळं, आणि फॉरेन कंट्रीजमध्ये टॅक्सेस आपल्यापेक्षा जास्त आहेत. आपली मुलं तिथे नोकरीला गेलीत, त्यांना त्यांचे त्या कंट्रीप्रमाणे टॅक्स भरावं लागतो त्यांचे पगारातनं, हे आपल्याला माहीत असेल. त्यामुळे हे लोक काय करतात, टॅक्स बुडवतात. म्हणजे कॅश आहे ना, 1 तास काम केलात की हे घे पैसे तुझे, गेलात. हे लोक तर बुडवतातच.
आणि बाकी त्यांना काम दिलेला माणूस तो सुद्धा टॅक्स बुडवतो, त्यालाही बरंच की तेवढे टॅक्स त्याचं बुडालं. त्यामुळे हे अमेरिकन सरकारला खूप मोठं नुकसान सोसावं लागते. एकूण 1.25 कोटीचे वर illegal immigrants आहेत म्हणतात. 1 नंबर मेक्सिको, 2 नंबरचे सेल्वाडोर, 3 नंबरला इंडिया येते आणि नंतर बाकी पाकिस्तान हे ते बाकी सगळे कंट्रीजचे लोक असे तिथे जाऊन कोण ड्रायव्हिंग करते, कोणी काही करते. आणि त्याच्याशिवाय आपले विद्यार्थी काय करतात माहिती आहे का? आपल्या विद्यार्थ्यांना म्हणे तिथे फक्त कॅम्पसमध्येच कुठेही काम करायला एलाउड आहे, बाहेर जाऊन काम करायला एलाउड नाही. पण ही मुलं बाहेर जातात, रेस्टॉरंट्समध्ये काम करतात किंवा आणि कुठेही काम करतात. हे काम करतात त्यामुळे टॅक्स तरी बुडतेच, मालक पण बुडवतो, ह्यांचे पण पैसे काही हे मुलांना आणि खर्चाला पैसे मिळतात, आईवडिलांनी दिलेले पैसे कमी पडतात, म्हणून ही मुलं ते सगळे कामाला लागतात. आता हे झालं काय टॅक्स चुकवल्यामुळे म्हटलं. आता 1.25 कोटी असे illegal immigrants आहेत म्हणजे किती टॅक्स बुडत असेल विचार करा. मग तिथलं सरकार जनहिताची कामं कशी करणार? आता त्याच्याशिवाय सिटिझनशिपचा नवीन कायदा आणणार आहेत trump साहेब. हे कायद्याविषयी सांगते. आत्तापर्यंत काय होतं, इथून लोक गेले, तिथे एकाच मुलाला जन्माला घातलं, ते मुलाला बाय बर्थ म्हणजे राईट ऑफ बर्थ म्हणतो, त्याच्यामुळे त्याला त्या देशाचं नागरिकत्व मिळत होतं, सिटिझनशिप. आत्ता trump साहेब म्हणतात ह्याच्या पुढे 20 नंतरचे मुलांना एक ते मूल जन्माला येताना आईवडिलांपैकी एक अमेरिकन सिटीजन असायला पाहिजे, नाही ते ग्रीन कार्ड होल्डर असायला पाहिजे. ग्रीन कार्ड होल्डर म्हणजे माहीत आहे आपल्याला, तिथे कायमचं रहिवासी त्यांना म्हणून धरलं जाते. त्यामुळे हे दोन्हीतलं कोणतरी एक पालकाकडे असलं तरच ते जन्मलेले मुलाला अमेरिकेचं सिटिझनशिप मिळणार, अन्यथा मिळणार नाही. हा नवीन कायदा आणणार आहेत. पण हा कायदा यायला वेळ लागेल का म्हणजे trump एकटे म्हणाले म्हणून काही चालत नाहीये. सेनेटनं त्याला मंजुरी द्यावी लागते, बिल होऊन तर कायदा व्हायला वेळ लागतो. हे 20 सालानंतरचे मुलांना लागू पडणार. आता तिथे कितीतरी आईवडील काय करतात, शिकायला जातात किंवा नोकरी करतात 4 वर्षासाठी, 5 वर्षासाठी. तेव्हा त्यांना मूल जन्मलं तिथे, ते मुलाला तिथे सिटिझनशिप आपोआप अमेरिकेचं मिळते. त्याला सिटिझनशिप मिळालं की मग सगळ्यांनाच जाता येते नियर रिलेटिव्ह असल्यामुळे. त्यामुळे हा कायदा पण trump साहेब कॅन्सल करायचं त्यांचं चाललंय. आत्ता मुख्य गाजतो मुद्दा तो परवा आपल्याकडे आणलेले 104 लोकांना हात कड्या घालून आणले. मानवतेच्या दृष्टीनं हे शोभत नाही असं चाललेलं आहे. पण ह्याचे मागचं कारण काय आहे? 2012मध्ये 2012ला कॅलिफोर्नियातनं कुठे तरी अमेरिकेतले दुसरे ठिकाणी असेच हे इमिग्रंट्सांना नेत होते विमानात. विमानात नेताना ते 18 असे illegal immigrants होते. ते पायलटवर हल्ला केला. नो डाऊट नशिबाना बाकी लोकांनी होते, त्यामुळे हे विमान वाचलं, सगळे लोकांचे जीव वाचले. एवढंच नाहीये, ही लोक इथलं सगळं आपलं घर दार शेतीवाडी विकून तिथे गेलेले असतात. तिथून त्यांना इथे पाठवतात म्हणजे त्यांचे मनावर केवढं दडपण आलेलं असेल बघा. ते केलेलं काम चांगलं वाईट तर बाजूला ठेवा, पण मानसिक त्यांचं माइंडसेट कसा असेल तेव्हा ते काही होऊ देत. आता काय म्हणून ते पोलिसांवर असेल किंवा बाकी लोकांवर असेल हल्ला करायला मागे पुढे बघत नाहीत. त्यामुळे त्यांचे सेफ्टीसाठी 2012 पासून अमेरिकेत ही पद्धत चालू झालेली आहे. का म्हणजे, आणि हे बघा, हे लोक एकदम एकत्र झाले की त्यांना बळ येते, ते म्हणतात काही होऊ देत नाही तरी आमचं संपलेलाच आहे बघू म्हणून. त्यामुळे ते हे पोलीस असतील, हे पायलट असेल विमानातला, बाकी असेल, त्यांची सेफ्टी महत्त्वाची आहे ना. आपण दोन्ही बाजूनं बघायला पाहिजे. आणि हे लोक आता तिथे असे चोरीचे मार्गानं जातात, डॉंकी फ्लाईट म्हणतो आपण किंवा डंक रूटनं. अहो, आपले देशाला हे इज्जत देते का? नाही ना. ह्याचे ऐवजी तुम्ही शिका, काही हवं ते, किंवा काही स्किल्स मिळवा. शिक्षण नाही ना, कुठल्याही कशातही एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी स्किल मिळवा, तुम्ही इझिली जाऊ शकता, तुम्हाला व्हिसा मिळतो. आणि एवढं काय, त्या मला सांगत होती ती मुलगी, म्हणाली, आम्ही इंडियात तुम्ही आता एवढं सगळं राजकारण करता, त्यांना अमुक हे आणलं, हातकडी घालून आणलं, त्यांना विचारा की ते गेलेला रस्ता सोपा होता का त्यांचं आलेलं प्रयाण सोपं होतं? जाताना ते शेमशेंभर डेड बॉडीज बघितल्या, कसं झालं असेल? थंडी होती, पाणी होतं, समुद्रात होतं, चार चार दिवस चालत गेले, तर प्रयाण त्यांचं सोपं होतं का अमेरिकेतनं अमृतसरपर्यंत विमानानं आणून पोचवले तर प्रयाण सुखकर होतं? त्यामुळे आपले लोकसुद्धा खूप जण तिथे जाऊन कायम राहिलेले आहेत. त्यांना काल तर ती मुलगी सांगत होती मला, 9 तासाच्या आत तिला विसा तिचा एक्सटेंड होऊन मिळाला आणि नंतर आता तिला कायमस्वरूपी विसा आहे. ती सिटीजन ऑफ अमेरिका झालेली आहे. 13 वर्ष ती इंडियातनं जाऊन झाली तिथे आणि ते मध्ये ती फक्त 3 वेळा इंडियाला आलेली आहे असं तिचं म्हणणं. ती माझ्याशी बोलताना काय म्हणाली, आपण दोन्ही बाजू बघून घ्यायला पाहिजेत. आपण फक्त हातकड्या घातल्या त्यांना म्हणून अपमान झाला, हे अपमान कोण ओढून आणला? ते मानानं जायचं ते असं काही झालं नसतं. त्यामुळे बाकी आपली मुलं तिथे नोकरीला गेलेली आहेत, ती सुखरूप आहेत, त्यांना कुठलीच भीती नाही. त्यामुळे कोणी कुठली काळजी करायचं कारण नाही. अच्छा, have a good day.